निर्णय वेगळा काहीच घेतला नाही. फक्त एका घरातून दुसऱ्या घरी, जिथून गटातून पक्षात गेलो आहे त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी ठरवलं काम करायचं. कारण की या ठिकाणी उबाठा गटामध्ये आता या ठिकाणी आमदाराच्या माध्यमातून काम करण्याची इच्छा राहील नाही, कारण त्यांनी वारंवार या ठिकाणी काम करणारे पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्षाच्या लोकांना पक्षातूनच बाजूला काढायचं, पदाहून बाजूला काढायची ही सुपारी त्यांनी त्या ठिकाणी घेतल्यामुळं ह्यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला या ठिकाणी स्वतःचं वर्चस्व दाखवण्यासाठी हा प्रकार करून उद्धव साहेबाला फसवायचं काम हे करतायत. म्हणून या ठिकाणी त्यांनी सुद्धा सावध व्हावं. बाकी माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते पुन्हा उबाठा गटातून निघून जाऊ नयेत किंवा त्यांच्या हकालपट्टी तुम्ही करू नयेत, त्याचं आत्मपरीक्षण आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि माहिती घेतली पाहिजे. म्हणून आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी एक विचाराने, माझ्यावर प्रेम करणारे सगळ्या मतदारांनी सगळ्यांच्या कोल बघून आणि विचार करून आम्ही हा निर्णय घेतला आहे की पुन्हा बाळासाहेबाच्या आशीर्वादानं आपल्याला काम करायची संधी आहे. आता ही संधी जर हुकली तर भविष्यामध्ये आपल्या आयुष्याची संध्या हुकत्याल, म्हणून आज आम्ही हा निर्णय घेतला आहे.